छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुरू असलेल्या vision trophy T20 league cricket स्पर्धेमध्ये अल आरजी सतरंज संघाने विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम सामन्यामध्ये अल आरजी सतरंज संघाने इथिकल क्रिकेट अकादमी संघाचा अवघ्या 14 धावांनी पराभव करत विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलं. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या राहुल जोनवाल यास मालिकावीराने गौरवण्यात आलंय. झालानी टूल्स क्रिकेट मैदानावर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अंतिम सामन्यामध्ये अल आरजी सतरंज संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारत 20 षटकांमध्ये 9 बाद 161 अशी आव्हानात्मक धावसंख्या उभारली. या धावसंख्येचा पाठलाग करताना इथिकल क्रिकेट अकादमी संघाचा डाव 19.3 षटकात 147 धावांमध्ये सर्व बाद झाला. शेवटच्या षटकापर्यंत चुरशीचा झालेला अंतिम सामना अल आरजी सतरंज संघाने जिंकून विजेतेपद संपादन केले. तर या सामन्यामध्ये हिंदूराव देशमुख याने शानदार अर्धशतक ठोकले. त्याने 38 चेंडूंमध्ये 50 धावांची आक्रमक खेळी करताना एक षटकार आणि 7 चौकार मारले. मुकीम शेख याने 32 चेंडूंमध्ये 43 धावांची धमाकेदार खेळी केली आहे. मुकीमने 2 षटकार आणि 5 चौकार मारले. मुकुल जाजू याने 14 चेंडूंमध्ये 26 धावा पटकावल्या आहे. त्याने 4 चौकार आणि 1 षटकार मारला. गोलंदाजीमध्ये हिंदूराव देशमुख याने 27 धावांमध्ये 3 विकेट घेत सामना गाजवला. अष्टपैलू कामगिरी बजावत हिंदूराव देशमुख याने संघाला विजेतेपद मिळवून दिले. या स्पर्धेच्या पारितोषिक वितरणासाठी मसियाचे अध्यक्ष चेतन राऊत, उपाध्यक्ष मनीष अग्रवाल, जिल्हा क्रिकेट संघटनेचे सेलेक्टर अतुल वालेकर, अजिंक्य पाथरीकर, ज्ञानेश्वर कदम, आकाश लोखंडे, अभिजित भगत, बळीराम तुपे, विनोद यादव, प्रदीप जगदाळे, कर्मवीर लावेरा यांची उपस्थिती होती.